श्री क्षेत्र तिळसेश्वरच्या महादेव मंदिराच्या अगदी आपण समोर आहोत. प्रवेशद्वार आहे. अ, वारकरी रत्न, कीर्तनकार, गायक या सर्व अ, गुणांमध्ये संपन्न असलेले तुकाराम महाराज काळे आपल्या समवेत आहेत. अ, महाराज, काय सांगाल या शिवरात्रीच्या निमित्ताने?
साहेब, सांगा म्हटलं तर मला अतिशय आनंद होतो. का का ह्या तिळसेश्वर मंदिर म्हणजे हे पुरातन असणारं हे मंदिर आहे. इथे साक्षात इथे देवमासे आहेत, कारण का इथे भगवंताचं स्थान आहे, म्हणजे इथे साक्षात भगवंत आहे. का तर इथे देवमासे आहेत, त्या रूपाने इथे भगवंत आहेत. कारण का देवाचे हे अ, स्वरूप म्हणजे काय, मा मासे हे एक देवाचे स्वरूप आहेत आणि त्यांचं जे अ, भगवंताचे जे अ, हे आहे परिवार जो आहे तो सर्व भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती असा हा भगवंत. कारण का भूते वेताळ म्हणजे भगवंत हा त्यांच्या समवेत असणारा. तर त्याचप्रमाणे हे मासे इथे आपल्याला साक्षी देतात आणि काला काला कालाने हा इथे मासे राहतात. म्हणून हे मासे किती जर पाऊस आला नदी भरून जाते, पण मासे कुठे बाहेर जात नाही. असे हे देव मासे इथे असल्या कारणाने ह्या स्थानाला अतिशय महत्त्व आलेलं आहे. आणि ह्या आमच्या परिसरामध्ये कारण का जिथे उत्तर कार्यासारखं हे नाशिकला सर्व मंडळी जात होती आणि आता हे त्याचं महत्त्व त्या माणसांना कळालं आणि त्यामुळे इथे सर्व बाहेरून सुद्धा इथे अ, उत्तर कार्यासाठी इथे मंडळी येत असतात. आणि हे असं भव्य दिव्य असं हे शिवमंदिर, हे पुरातन मंदिर आहे असं हे मंदिर. आणि त्यानिमित्ताने आज बघली तर पब्लिक ह्या चारही बाजूला गाव पूर्ण गच्च भरलेलं आहे आणि असे गलून गलीसुद्धा अशी या पब्लिकने भरलेली आहे आणि तो आनंद. आणि इथे त्याचप्रमाणे इथे समोर भगवंताच्या समोर ह सप्ताह चालू असतो आणि हा साडेतीन दिवसाचा सप्ताह अतिशय उत उत्सुकतेने आणि आनंदाने चालत असतो. आणि ह्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये जेव्हापासून हा सप्ताह चालू झाला तेव्हापासून मी इथे प्रत्येक वेळेला इथे येत असतो आणि हरिपाठाचा कार्यक्रम काकडा माझ्याकडे असतो आणि काकडा वगैरे हे मी करीत असतो आणि असा मी त्या आनंद घेत असतो. असा माझं नाव तुकाराम महाराज काळे, मलवाडा इथून मी येत असतो. आणि त्याच्यानंतर साडेचार वाजता इथून आपली पालखी निघते आणि पालखी सोहळा पूर्ण गावामधून जातो. अतिशय आनंदामध्ये गजरामध्ये असा पालखी सोहळा होत असतो. आणि त्या भाविकांना जर पालखीमध्ये जर यायचं असेल तर आज आता साडेचार वाजता पालखी सोहळा सुरू होणार आहे. आज आलेल्या सर्व शिवभक्तांना मी ह्या शिवरात्रीबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि असेच येत राहा आणि असेच ह्या कार्यामध्ये आपलं तन मन धनाने इथे सहकार्य करा, कारण हे मंदिराचं काम चालू आहे. आणि याच्याबद्दल जर असे तन मन धना जर केला तर माऊली सांगते का तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. असे भगवंताचं जर दासत्व पत्करलं तर भगवंत आपल्यावर कृपा करील. जय हरी.